मुलं, विद्यार्थी विद्यार्थिनी यांची जी एक पोलीस काकांच्याबद्दल मनात भीती असते कुठेतरी, ती भीती या अनुषंगाने नक्कीच जाईल, ते आश्वस्त होतील. आणि जो आपला शासनाच्या वतीने शिक्षण क्षेत्रामध्ये एक प्रायोरिटीने आपण विषय घेतोय विद्यार्थी सुरक्षा, तर त्या विद्यार्थी सुरक्षेचा अतिशय महत्त्वाचा रोल जे निभावणार आहेत ते आपले विद्यार्थी विद्यार्थिनींचे पोलीस काका, तेही त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. ज्यावेळेस ते इकडे मार्गदर्शनासाठी उभे राहतील, मला वाटतं सगळा वर्ग एकदम शांत चिडीचूप होऊन त्यांचा ऐकेल नक्कीच. चला, आता जास्त तुमची मी सहनशीलता किंवा तुमची उत्सुकता, तुमच्या मुलांनी काय काय केलेलं आहे, काय करणार आहात ते ताणत नाही आणि तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि माझी जागा घेते. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सूरज सरांच्या वतीनं आणि पूर्ण प्रशालेच्या वतीनं तुम्ही वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहेत आणि तुमच्या अनमोल मार्गदर्शनाबद्दल पण. मुलांची मानसिकता नाही आहे खरं, तरीही आपण थिटे सरांचं पण 2 मिनिटात मनोगत ऐकूयात. सरांना विनंती आहे की त्यांनी.